नमस्कार मंडळी, बरं आहे का? कसे आहात तुम्ही सगळे, बरे ना? तर आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मातीची भांडी कशी तयार करतात, मातीपासून कशी तयार करतात हे आपण पाहिलं. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ती भांडी तयार केलेली आपण भाजतो कशी. तर तुम्हाला हे जे दिसतंय ते आहे आपली भट्टी. भट्टी म्हणजे काय, जर जसे आपण जेवण तयार करण्यासाठी चूल वापरतो तसे हे मातीची भांडी जी तयार केलेत ती भाजण्यासाठी आपण या भट्टीचा वापर करतो. तर ही अशा प्रकारे भट्टी आहे. तर या भट्टीमध्ये खाली आपण बघतोय राख मिसळलेली आहे, वाळलेली राख आहे, ही आपण वाळलेली राख टाकलेली आहे आणि ही आहे भट्टी आपली. तर याच्यामध्ये आपण आता काय करणार आहोत, ही सर्व जी मातीपासून बनवलेली भांडी आहेत ती कच्ची आहेत, तर ती आपण याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. तर हे अशा प्रकारची भट्टी असते. तर ही भट्टी जी आहे ते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असते. आता आपल्या मध्य महाराष्ट्रात वेगळे असेल, कोकणात वेगळे असेल, तर अशा वेगवेगळ्या भट्टी असतात. तर मित्रांनो हे आहे भट्टीचं दार. तर इथून आपण आग लावणार आहे, इथून जळण घालून इथे आपण आग लावणार आहे आणि इथून आपण भट्टी भाजणार आहे. तर या भट्टीमध्ये आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, तर या भट्टीमध्ये आपण सर्व मातीची भांडी भाजणार आहोत. तर ही आता भाजता तुमच्या मनात प्रश्न येईल की नेमकं कसं भाजतात आपण. तर या या भट्टीमध्ये आपण हे असं आहे बेस तयार करतो पहिल्यांदा, म्हणजे फुटकी जे डेर आहेत, दुसरे जे फुटकी गाडगी आहेत, तर त्याचा आपण पहिल्यांदा बेस तयार करतो. कारण हे जे आहेत कच्चे कच्चा जो माल आहे तो कच्चा माल आपण याच्यावर लावणार आहोत. कारण डायरेक्ट आपण माल लावला तर आपल्याला तो भाजता येणार नाही आहे, जाळ आपल्याला घालता येणार नाही. त्याच्यामुळे आपण काय करतो, पहिल्यांदा याचा बेस तयार करतो आणि बेस तयार केल्यानंतर मग आपण याच्यावर आपण माल लावतो. तर हे स सर्व नो यूज, म्हणजे या याचा काय यूज होत नाही आहे. तो सगळा हे माल आहे जो फुटका, तर तो आपण याच्या खाली घालतो. तर याच्यापासून आपण जेव्हा बेस तयार करतो, बेस तयार झाल्यानंतर मग याच्यावर आपण कच्चा माल लावतो. तर हे आहे आपलं दार. दार म्हणजे काय, तर याच्याद्वारे आपण जळण याच्यामध्ये घालणार आहोत आणि भट्टी भाजणार आहोत. तर हे आपलं दार आहे. तर हे असे दोन दार असतात आपल्याकडे. हे बघा तुम्ही बेस तयार केलाय, तुम्हाला दिसू शकतं. तर एवढी जागा आहे, एवढ्या जागेत आपण काय करतो, एवढ्या जागेतनं आपण जळण घालतो आणि इथे आग लावतो. तर हे आपण बेस तयार केल्यानंतर आता आपण काय करणार आहोत, त्याच्यावर आपला कच्चा माल जो आहे तो आपण याच्यावर ओतणार आहोत, याच्यावर लावणार आहोत. तर त्यासाठी हा बेस तयार करायला चालू आहे.
हा बघा, तर हा कच्चा माल आपण त्याच्यावर ओतायला चालू केला आहे. हा कच्चा माल आपण पूर्ण याच्यावर ओततो आणि याच्यावर हे तुम्हाला दिसतंय की हा सर्व कच्चा माल आपण ओतलेला आहे. तर आणि जे जे आहेत जे आपल्याला वाटतं की फुटेल ते आपण असं लावून घेतो हातानं. असं लावून घेतल्यानंतर पूर्ण असा जो माल आहे तो आपण असा लावून घेतो आणि ह्या माल लावल्यानंतर मग आपण भट्टी भाजायला सुरुवात करतो. पण हा माल लावल्यानंतर एवढा एवढीच प्रोसेस नाही आहे, तर याच्या पुढे खूप काही प्रोसेस आहे. तर हा असा हे आहे झाकण्या, मगाशी होती ती बोळकी, हा हा झाकण्या आहेत. तर या झाकण्या आपण काय करतो, त्याच्यावर उलट्या टाकतो, कारण एवढा मोठा माल आहे, जवळजवळ तीन ते चार हजार क्वांटिटी असते या मालाची. तर या भाजणार कसं, तर या याच्यात सुद्धा एक इंजिनिअरिंग आहे. तर हे जे दार आहे, आपण या दार दार कशासाठी ठेवलं आहे, जागा जी ठेवली आहे तुम्हाला दाखवली मी, तर जागा त्यासाठीच ठेवली आहे की हे जो हा जो माल आहे जसं जसं भाजत भाजत वर जाईल तर तो एकामेकाला चिटकलेला आहे, तर तो गरम होत जातो आणि गरम होत होत जाळ वर येतो आणि तो माल भाजतो. तर ह्या अशी इंजिनिअरिंग आहे याच्या याच्यामध्ये. तुम्ही पाहू शकता हा माल आपण लावतोय. आता हा माल आपण लावल्यानंतर आपण काय करतोय, त्याच्यावर आपण फुटकी खापरं जे असतात ती खापरं आपण लावून घेतोय, कारण आप याच्यावरून आपल्याला चगाळा टाकायचं असतं. चगाळा टाकल्यानंतर पुन्हा त्याच्यावर ओली राख टाकायची असती. तर ओली राख टाकल्यानंतर पाणी याच्यामध्ये उतरू नये. जर याच्यामध्ये कच्च्या मालावर जर पाणी उतरलं तर हा माल पूर्णपणे विरघळून जाईल, म्हणून आपण त्याच्यावर खापरं टाकतोय. खापरं टाकल्यानंतर आपण पाहू शकता आता याच्यावर चगाळा टाकायला चालू आहे. तर हे जे चगाळा आहे तर हे जे गुरांनी खाऊन राहिलेला चगाळा आहे किंवा कुठलाही आपण चगाळा वापरू शकतो. तर हे याच्यावर आपण पूर्णपणे असं पसरून घेतोय, तुम्ही पाहू शकता. तर हे चगाळा आपण पसरल्यानंतर मग आपण काय करणार आहे, याच्यावर आपण ओली राख असते, ओली राख, ही ओली राख याच्यावर आपण पसरणार आहोत. तर ही राख आपण का पसरायची किंवा हे चगाळा का पसरायचं, तर मित्रांनो हे जे चगाळा आहे की एवढा मोठा तीन हजार चार हजार क्वांटिटीचा माल आपण असं नाही ना, असं भाजू शकत नाही. जसं जसं जाळ वर येईल तसं काय होतं, हे चगाळा पेटतं आणि हे चगाळ पेटल्यानंतर मग काय होतं, जे वरचा जो माल आहे कच्चा माल तो काय होतो, वरून पण त्याला ऊब लागते आणि खालून पण ऊब, त्यामुळे हा का माल भाजला जातो. तर हे त्याचं वैशिष्ट्य आहे, म्हणून आपण काय करतो, हे चगाळ टाकतो. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर ओली राख टाकणार आहे तर ओली राख हे सगळं काय करतं, शोषून त्यातलं पाणी शोषून घेतं. तर हे तुम्ही पाहू शकता, ही जी ओली राख आहे त्या ती राख आपण याच्यावर पसरायला लागलेलो आहोत. तर ही राख का पसरतो आपण, तर ही राख पसरतो याचं कारण आहे, समजा आपण ही राख जर पसरली नाही तर काय होईल की धूर धूर आपोआप वर जाईल. आपल्याला काय करायचं आहे, या मालाला पूर्णपणे ऊब जी आहे ती ऊब खालीच राहिली पाहिजे, कारण एवढा जो माल आहे तो माल भाजणार कसा. त्यामुळे आपण काय करतो, ओली राख त्याच्यामुळे वर सगळ्यात वर पसरतो आणि त्याच्यामुळे काय होतं की जास्त धूर होत नाही. ह्याच्यामुळे आपण ही पूर्णपणे ओली राख याच्यावर आपण पसरतोय. ही ही राख पसरल्यानंतर मग काय होतं, हे जे तुम्हाला खाली दारा दिसतात, हे जे म्हणजे जागा जी उघडी ठेवली ती जागा का उघडी ठेवली असेल, काय कारण असेल त्या जागा उघडं ठेवण्याचं? तर ती जी जागा आहे एक दोन तीन चार पाच जी आहे ती जागा आपण उघडं ठेवली कारण त्याचं काम आहे व्हेंटिलेशन करणं. जो धूर आहे तो धूर काय होतो, याच्यातून आपण बाहेर होतो, याच्यातून बाहेर निघतो धूर. तर ही राख तुम्ही बघतोय पूर्णपणे राख अशी आपण पसरून घेतले. हे राख पसरून घेतल्यानंतर हे जे तुम्हाला दिसतंय एक दोन तीन चार पाच जे आहेत ते व्हेंटिलेशनसाठी आपण ठेवलेलं आहे. तर याच्यातून काय होतं की धूर बाहेर जातो. आणि दुसरं याचं एक वैशिष्ट्य आहे अजून एक, की याच्यातून आपल्याला कळतं की भट्टी भाजली का नाही, हे आम्हाला कळतं. तर हे कसं कळतं ते तुम्हाला पुढे पुढे समजत जाईल. आत्ता तुम्ही बघून घ्या की ही पूर्णपणे राख आपण कशी चोपून पसरून घेतले पूर्णपणे भट्टीला. तर हे पाच दार आहेत पुढचे, मागाचे दोन दाखवले ते जाळ घालण्यासाठी आणि हे व्हेंटिलेशनसाठी असतात हे दार. तर याच्यामधून धूर बाहेर पडतो. धूर मग धूर बाहेर पडल्यानंतर तर आत्ता आपण काय करतोय, भट्टीला पेटवतोय, भट्टीला आग लावतोय. तर पहिल्यांदा पेट पेटण्यासाठी आपण काय करतोय, काय चगळा असेल जे लवकर पेटतं ते का गा त्याचा वापर करतोय. तर असं आपण थोडे वेळ काय करतोय, दारातच आपण जाळतोय, कारण भट्टी गरम व्हायला पाहिजे ना. जेव्हा गरम होते तेव्हा जाळ लवकर लागतो. त्यासाठी आहे जगाळ आहे ते पहिल्यांदा घालतो, कारण हे लवकर पेट घेतं. हे लवकर पेट घेतल्यानंतर भट्टी गरम होते आणि भट्टी गरम झाल्यानंतर मग आपण दुसऱ्या ज्या लाकडं आहेत किंवा दुसरी दुसऱ्या ठिकाणी टायरचा स्वभाव सुद्धा वापर करतात. पण काय आहे, आपल्या इथं जवळ घर असल्यामुळे आपण टायरचा वापर करू शकत नाही. जर टायरचा वापर केला तर टायरची खूप काळे काळे काजळे असे निघते आणि ते सर्व घरात पसरते. म्हणून आपण काय करतो, इथे लाकडाचा वापर करतोय. तर हे असं भट्टी पेटवतात. तर ही भट्टी पेटवल्यानंतर आता इथं थोड्या वेळ इथं दारात जळावं लागेल, कारण इथं जेव्हा इथं गरम होईल तेव्हा इथला जो माल आहे तो इथं भाजला जाईल. तर असा जो माल आहे तो भाजत भाजत हळूहळू काय करणार आपण, इस्तू जे आहे इस्तू तो आपण काय करणार, थोडा थोडा पुढं पुढं ढकलणार आणि ते तिथे काटे लावणार. म्हणजे असं जळत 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 आपण काय करू, या पॉईंटपासून मग आधी तुम्हाला दार दाखवली पाच, त्या पॉईंटपर्यंत आपल्याला इस्तू काय करायचा आहे, हळूहळू ढकलायचा आहे. म्हणजे काय होतं आहे की पूर्णपणे माल भाजतो. मग हा माल आता भाजला आहे हा कसा कळणार तुम्हाला, तर त्यासाठी मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की हा माल जेव्हा भाजतो तेव्हा जे ते ते जे दार आहेत ते लाल होतात, मग तिथपर्यंत इस्तो जातो, तेव्हा आपल्याला कळतं की हा माल भाजला. तुम्ही बघू शकता वरनं वाफ निघते, पण एवढी निघत नाही. जर ही राख नसती तर खूप दूर झाला असता. तर त्यासाठी आपण राख टाकतोय, ओली राख असते ती, वाळे नाही. तर ही अशी भट्टी आपल्याला तीन ते चार तास भाजावी लागते, तेव्हा काय होते, पूर्णपणे माल भाजतो. तर ही अशी भट्टी भाजायला चालू आहे. तर त्याच्यातनं धूर निघतोय बाहेर, पण ह्या धुरानं तुम्हाला डोळ्याला काही त्रास होणार नाही, कारण तो धूर फिल्टर होऊन येतोय बाहेर. तर हे असे आहे. तर हे तुम्हाला मग सांगितलं होतं ते हे असं व्हेंटिलेशन होतंय, तर ह्याच्यातून काय होतं, धूर बाहेर निघतोय. आणि ह्याचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर भट्टी भाजली की नाही ते याच्यापासून आपल्याला समजतंय. तर ते कसं समजतं ते पुन्हा तुम्हाला कळेल पुढच्या व्हिडिओमध्ये, थोड्या वेळाने तुम्हाला कळेलच की ते भट्टी भाजली कसं समजतं ते. तर हे असं आपल्याला जळावं लागतं. हे बघा, हे दोन दार आहेत, तर ह्या दोन दारातनं आपल्याला सम समान यानं जळा घालावा लागतो, कारण एका दारात जास्त दार जास्त जाळ आणि दुसऱ्या दारात जर कमी घातलं तर काय होतं, एक दार मागं पडतं, म्हणजे एका बाजूचं जास्त भाजतं आणि दुसऱ्या बाजूला भाजत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, समान समान आपल्याला बा भाजावं लागतं. त्यासाठी आपण काय करतो, मोठ्या काठीचा वापर करतो ते इस्तू पुढे ढकलण्यासाठी. ते असं इस्तू आपण पुढे ढकलतो, असं काय करतो, पुढे ढकलत ढकलत हा इस्तू आपण त्या पॉईंटपर्यंत नेतो आणि असा आपण अशा प्रकारे हा माल आपण भाजतो. तर तुम्ही पाहू शकता. तर हे असं तीन ते चार चार तास भाजल्यानंतर हे जे आहे तुम्ही तुम्हाला बघा व्हेंटिलेशनसाठी दाखवलेलं, तर इथं तुम्हाला आता इस्तू दिसतोय, दिसतोय का इस्तू? तर इथं लाल लाल दिसायला लागलं, म्हणजे काय झाले तर इथपर्यंत इस इस्तो आलाय, इथपर्यंत तुम्हाला लाल दिसतंय, इथपर्यंत तुम्हाला जाळ दिसतोय, म्हणजे काय झाले तर भट्टी आता पूर्णपणे भाजलेली आहे. इथं तर ही तीन ते चार तासानंतर ही भट्टी पूर्ण भाजते. तर ही तुम्हाला दिसतोय जाळ पूर्ण पुढे यायला लागलाय, म्हणजे काय झालं तर भट्टी पूर्णपणे भाजलेली आहे. तर आता या या भट्टीमध्ये आपण काय करतो, ही भट्टी आपण पूर्णपणे बुजवतो आणि मग उद्या सकाळच्याला आपण ही भट्टी काढतो. तर ही भट्टी काढल्यानंतर ही तुम्ही पाहू शकता ही पूर्णपणे भाजलेली आहेत. भा मातीचे भांडे कसे आहेत बघा. तर याचा आवाजसुद्धा खूप भारी येतोय भाजल्यानंतर, तुम्ही ऐकू शकता. हे बघा भाजलेली ब मातीची भांडे आहेत, किती सुंदर आणि सुबक दिसत आहेत. त्याचा आवाजसुद्धा खूप भारी येतो बरं का, हे तुम्ही ऐकू शकता. तर हे भाजलेले आता हे हे काय फुटू शकणार नाही कधी. तर हे अशा प्रकारे आपण मातीची भांडी संक्रांतीला बनवलेले आपण असं भाजतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.